सांगे शिळपे येथे पीडब्ल्यूडी खात्याच्या कोट्यावधी रुपयांच्या खर्चातून उभारलेल्या सरकारी क्वार्टर्स अनेक वर्षांपासून विनावापर पडून आहेत कॉलनीतील काही क्वॉटर्स झुडूपान हरवलेले आहेत तर काहींमध्ये कंत्राटदारांचे परप्रांतीय मजूर राहत आहेत त्यांना पिण्याचे पाणीही पुरवले जाते मात्र मीटर नसल्यामुळे थेट पुरवठा केला जातो या कारभाराविरुद्ध तातडीने योग्य ती कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे नमस्कार आम्ही सांगेर आसा सांगेच्या शेळपे वाटारांतर जे सालोल्चा डेम अस्तित्व असा ते सैडिचे असा आणि पहिला आम्ही असे दोन प्रोजेक्ट जे जे आे प झायकाका असं पीडीचं वॉटर सप्लाय डिपार्टमेंट जो आसा तो असा आणि वॉटर सप्लाय हंगच्या संपूर्ण दक्षिण गोया भीत जाता आणि जे डॅम झाले आणि जेव्हा हो जेव्हा पी डब्ल्यूडीचा प्रोजेक्ट हांगा येलो ते नंतर हांगा वॉटरांक भितर कॉर्टर्स बांदपाक गेले क्लास वन क्लास टू आणि क्लास थ्री क्लास वन जे असले ते हायर ऑफिसर जे आसा त्यांच्या खातीर ई जे इ तेंचे खातीर बी आणि सी जे आसा ते लोवर क्लास जे आता बाकीचे ऑफिसर खातीर यांच्या खात्री आनी ह्या हितू प्रोजेक्टा भितर दोन कॉलनी आसा एक रायट आणि एक लेफ्ट डॅमार वयता तेन्ना आनीक हे जे बांधतली तेन्ना करोड हांगा म्हणतात इनवस्ट केले डब्ल्यू डीच्या माध्यमांतल्यान आणि हे त्यांना रावपाक दिले पण काही ते काही जे कॉर्टर्स असा तित भीत जे ऑफिसर आता आ, ते रावले पण काही ऑफिसर रावलेत ना एक कॉटर्स जे आता पडं पडले आता विषय असा ह्या कॉर्टर्सच्या जो हे करता आम्ही इनव्हेस्ट करतात ते देखभाली खात जो पैसो खर्च करता तो किया खाती के या वो जो फाटा कोर्टर आता तो गेले दोन वर्ष पहिली दाखवला की कोटर कशा पद्धतीने झर झर झाला आणि त्यानंतर त्याचे टेंडर काढला आणि लाखाचा टेंडरच्या कामातल्या हो फाटलो कॉटर्स आसा तो कंप्लीट करत पूण जेन्ना कंप्लीट केलो तेजे नंतर दोन वर्ष कंप्लीट जाऊन गेली या कॉर्टर्स आजपर्यंत कोण हो जर पळयत जाल्यार ह्या हेजी परिस्थिती जो कॉटर्स असा हेजे वयर ती किल्लो झाडं आसा आनीक जे कंस्ट्रक्शन असा त्या सगळे जे झाडाची पाळ जी आसा ती भितर सरवून ते वण्टी काबार आनीक ह्यो ही दोन्ही कॉलनी जर जाल्यार आयज जर पयतात जाल्यार ह्या दोन्ही कॉलनी भितर एक चार कॉटर्सां भितर परप्रांतीय लोक जे आसा मजूर लोक जे आसा जे जा पी डब्ल्यू डी काम येतात अशा ह्या मजुरा खाती रावपा दिल्ले असा आता गोवोरमेंट इनव्हेस्ट करता कोठ्यांनी करोडांनी रुपयो हो पयसो जो आता तो अशा ह्या लेबर रावपाक दिवपाचो त्या ह्या ऑफिसर हो स्टाफ असा दिवपाक जाय हांगा रावना कित्याक स्टाफ पळोवपाक जाय कारण जे सायडिच्या जर पळय सगळे रान जे आसा रान दिसून येता आनी हांगा एक दोन फॅमिली ह्या सी क्लास हातून रावताल्यो आनी त्यांना हंगा वाघाचा बिबट्या वागाचा सराव हा दिसून येणार कुत्र्याक घेऊन वेळ बिबटे वाग आणि त्या फॅमिलीन सुद्धा हे पहिली सांगले की हा असे जाता पण डब्ल्यू डी जो पी डब्ल्यू डीन हंगा कायच हे केलं ना आज जर पयला सगळी झाडं झुडप जी असा ती वाढलेली असतात आणि हंगा ना कारण प्रत्येक वर्ष टेंडर काढला वेळा रिपेर वर्का आणि लाखांनी पैसे हंगा गळप केले होता आता एक प्रश्न निर्माण जाता तो कॉन्ट्रेक्टरच्या बाबतीत कॉन्ट्रेक्टरांची पोटं भरपाल डब्ल्यू डी हे कॉन्ट्रेक्ट काढून त्यांना हे करता काय कामं दिता काय किंवा आणि जेव्हा आवाज जाता तरी एक जाता सकल जी क्लास वन जी असा त्या क्लास वनाक पहिले की थं कशे पद्धतीन घाटी जे परप्रांतीय लोक जे असतात ते रावतात मजूर लोक रावतात आणि त्यांची त्या कॉर्टर्सांची दशा किती उज घातला चुलीक आणि सगळे काळे करून उडलेले असा लाईट सगळी जुळून गेले असं वायरिंग गेले असा आणि एक अजाबची गजाल आता ती असा जे त्यांना वॉटर सप्लाय कनेक्शन आसा त्यांना नळ जे घालून आसा पायपां आनी टॅप बसलेलं आसा ते डायरेक्टली दिल्लेले आसा त्यांना खंचोच मिटर ना डायरेक्ट तांकां उदक सप्लाय जाता जेन्ना लोक जेन्ना बिल भरता उदकाची हजारांनी बिल भरता आणि जर बिल भरना जाल्यार ती कट येता पी डब्ल्यूच्या माध्यमातल्या हे डब्ल्यू डीक वॉटर सप्लायक दिश्टी पडना काय कितें असो एक मुद्दा असा तो दिसून येतो कारण डब्ल्यू डी म्हणतरी तितूंत बांदकाम येता किंवा वॉटर सप्लाय पिवण्याचे उदक्य सगळे येतात आणि अशी जाता जातात जे डब्ल्यू डी जेन्ना असे बेकायदेशीर कामं करतात जे बेकायदेशीर उदकाचे नळाचे डायरेक्ट कनेक्शन देतात त्यांना ह्या डिपार्टमेंटाचेर विश्वास कितपत असा आता हालीच वॉटर ये जो पिव मिनिस्टर जो असा सुभाष फळदेसई आमदार आदार असा सांगेच आणि त्यांनी खरो खरोखरच ह्या हातूक जे कनेक्शन दिले असे ऑफिसरक विचारचे बाबा हे कनेक्शन तुम्ही खंचे बेजीचे दिला कायद्यान दिला आणि किया खाती दिला कोणा दिला गोयकारां खाती दिला गा ह्या मजुरा खाती दिला हे विचारपाची गरज असा कारण जेव्हा असो करोडांचा रुपये हो, उलाढाल जे अशा कॉटर्सांचे करता त्यांना हे क्वाटर्स उपयोग उपयोगा जाय रावपाची परिस्थिती निर्माण वारंवार दाखवले गोवा च्या माध्यमातल्या कशे पद्धतीन हांगा पयशांचो उलाडा जाता पैसे कशे पद्धती हांगा इन्वेस्ट केले वयता कशे पद्दतीन कॉन्ट्रेक्ट काढले वयता आनीक काढले नंतर रिपेअर वर्क आसलो किंवा ही झाडं जी आी कॉर्टर्सांच्या सायडीन वाढलेली आसा ती झाडां जर पळयत जाल्यार हांगा मनीस म्हणटा येवपाना सायडीच्यान हांगा स सरपणारे साप सुद्धा हांगा दिसून येल्ले असा म्हणत अशी परिस्थिती हे भूतबोगोला हांगा एक हॉरर पिक्चर काडपाक बेस्ट असा जर हॉरर पिक्चर जर कोण तयारीन जर आसा आमचे गोयकार सुद्धा जर असत किंवा बाकीचे जर कोण डायरेक्टर प्रोड्युसर असत जर खरोखरच शेल्फी येऊचे सांगेच्या ज्या डेमा सकल सायडीच्यान पळतात थं असे क्वॉटर्स आहेत जे हॉरर पिक्चरांक हांगा बेस्ट बेगे असले आणि हॉरर पिक्चर हिट जाऊ शकतले इन गोवा खाती उदय देईकर सांगे